नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी शेतकरी दत्तक योजना. शेतकरी दत्तक योजना कशी वर्किंग करेल? तर शेतकरी दत्तक योजना दोन प्रकारे वर्क करू शकते. एक, आपण ज्या पद्धतीमध्ये सीएम रिलीफ फंड मध्ये पैसे घेतोय तसंच शेतकरी दत्तक योजनेचं सीएम रिलीफ फंडच्या अंडर एक अकाउंट ओपन करायचं, त्याच्यामध्ये पैसे घ्यायचे. अंडर सेक्शन एटी जी शंभर टक्के सूट त्या योजनेसाठी द्यायची. लोकांनी शेतकरी जे लाभार्थी शेतकरी आहे त्याची यादी आपण पब्लिश करायची. लोकांनी तो शेतकरी दत्तक घ्यायचा, त्या शेतकऱ्याला लागणार आहे बी बियाणं हे लोकांनी स्पॉन्सर करायचं. सरकार ते बी बियाणं त्या भागात कुठलं धान्य कडधान्य चांगल्या पद्धतीत उगवू शकतो तिथं त्या फळभाज्या बी बियाणं तिथं त्याचं वाटप करायचं चांगल्या प्रतीचं, त्याच्यातून त्यांनी उत्पन्न काढायचं आणि त्या मिनिमम परचेस प्राइसवर गॅरंटेड सरकारनेच ते विकत घ्यायचं. या पद्धतीची एक शेतकरी दत्तक योजना आपण आणू शकतो. याच्यात आणखी एक महत्वाचा मुद्दा मला ऍड करायचा आहे, तो उद्याच्या भागामध्ये नक्की बघा. आज इथंच थांबू, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.